नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. अतिशय सुखद धक्का देणारी बातमी खास तुमच्यासाठी आणलेली आहे. बातमी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होता तो क्षण आलेला आहे. पुन्हा म्हणू नका की ही बातमी आम्ही का बघितलेली नाही आहे, कारण महत्त्वाची माहिती या बातमीच्याद्वारे तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर पी एम किसान योजनेचा दुपारी बारा वाजता हप्ता जमा होणार आहे का नाही त्याचा पुरावा देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. संपूर्ण अपडेट एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागली आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून या आर्थिक मदतीची आतुरतेने वाट पाहिली जात आहे. यावेळी पी एम किसान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने नव्याने अनेक शेतकऱ्यांना नोंदणीची संधी दिल्यामुळे अधिक पात्र लाभार्थ्यांचा समावेश करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी के वाय सी व नोंदणी प्रक्रिया वेगाने राबवण्यात येत आहे. मित्रांनो, आज अखेर दुपारी बारा वाजता पीएमचा वीसवा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये वितरित होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावर जुलैच्या पहिल्या आठवड्यात जमा केला जाणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.